मोबाईल ॲपच्या माध्यमातून बेडरूममधील खाजगी क्षणाचे फोटो काढून फसवणारा भोंदू बाबा, तुमचा पाच महिन्यांनी मृत्यू होणार अशी देत होता धमकी. आता आम्ही तुम्हाला अशी एक बातमी सांगत आहोत जी तुम्हाला अंधश्रद्धेच्या जोखडात फसल्यानंतर काय होते याचे चित्र स्पष्ट करणारी असेल. समाजात नागरिकांच्या श्रद्धेचा फायदा घेऊन त्यांना फसवणारे अनेक भोंदूबाबा सध्या सर्वत्र दिसत आहेत. आपल्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून भाविकांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेऊन त्यांना लुबाडण्याचे कृत्य करणारे भोंदूबाबाची एक जमात आता फोफावत आहे. हे आता भोंदूबाबा आधुनिक तंत्रज्ञानाचाही उपयोग करून नागरिकांना आपल्या जाळ्यात फसवतायत. असाच एक प्रकार पुणे येथे दिसून आला आहे. प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार असं या भोंदूबाबाचं नाव आहे. वय अगदी एकोणतीस वर्ष असलेला हा बाबा आपल्या आलिशान मठामध्ये राहत होता. त्याच्याकडे भक्त समस्या घेऊन आल्यानंतर तो त्यांची पूजा करायचा. त्यांना विविध प्रकारचा प्रसाद देऊन झोपी घालायचा. नंतर त्यांच्या मोबाईलमध्ये एअरड्रॉइड किड नावाचे ॲप डाउनलोड करायचा. यासाठी मोबाईल स्विच ऑफ करायचे सांगून तो भक्तांकडून पासवर्ड विचारून घेत होता. भक्तसुद्धा अगदी विश्वास ठेवून त्याला मोबाईलचा पासवर्ड देत होते. बाबा अगोदर भक्ताला जाळ्यात ओढत होता. तो भक्ताला तुमचा आकस्मिक मृत्यू होणार अशी भीती दाखवायचा. भक्त घाबरला की त्याला या संकटातून वाचवण्याचे वचन द्यायचा. त्यासाठी मंत्रपूजा करण्याचे नाटक करायचा. भक्तांना एकांतात ध्यान करण्यास सांगायचा. ॲपच्या माध्यमातून तो भक्तांची हेरगिरी करायचा. ते सध्या कुठे आहेत, त्यांनी कोणते कपडे घातले आहेत, त्यांनी दिवसभरात काय काय केले यांची इत्यंभूत माहिती तो भक्तांना द्यायचा. त्यामुळे बाबाकडे कोणतीतरी मोठी शक्ती असल्याचा विश्वास भक्तांना बसायचा. अशा पद्धतीने विश्वास संपादन केल्यानंतर तो सांगेल त्या पद्धतीने भक्त काहीही करण्यासाठी तयार होत होते. अशा प्रकारे अनेक भक्तांना त्याने पैसा व सोने घेऊन लुबाडले असल्याचे समोर आले आहे. बाबा हा समलैंगिक असल्यामुळे तो पुरुषांबरोबर संबंध प्रस्थापित करण्यासाठी दबाव आणत होता. असे केल्यामुळे संबंधित पुरुषाची मनोकामना पूर्ण होईल अशी खोटी बतावणी करत होता. या बाबाचं बिंग एका हुशार असलेल्या भक्ताच्या मित्राने फोडले. एका भक्ताचा मोबाईल सतत गरम होत असल्यामुळे त्याने त्या मित्राला मोबाईल दाखवला. तेव्हा यामध्ये संबंधित ॲप डाउनलोड केले असून याचा उपयोग दुसरा कोणीतरी करत असल्याचे निदर्शनास आले. नंतर या भक्तांनी दुसऱ्या काही भक्तांच्या मोबाईलमध्ये पाहणी केली, तेव्हा त्यांच्याही मोबाईलमध्ये हे ॲप दिसून आले.
असे ॲप डाउनलोड केल्यानंतर भोंदूबाबा तो हाईड करायचा. यामुळे मोबाईल वापरणाऱ्याला ते ॲप सहसा दिसत नव्हते. यामुळे या बाबाचा खेळ सुरू होता. अखेर हुशार भक्ताच्या सतर्कतेमुळे हा खेळ उघडा पडला. आमच्यातर्फे तुम्हाला विनंती आहे की आपण सुद्धा अशा प्रकारच्या भोंदू बाबापासून सावध रहा. आपल्या अडचणी मित्र व नातेवाईकांना सांगा. अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत मोफत पोहोचवण्यासाठी आमच्या या देशस्तरावरील चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या कोणत्याही समस्यांच्या बातम्या असतील तर आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद. भक्त मंडळी.